यासाठी ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि मायक्रोसॉफ्ट यांच्या मदतीनं फार्म ऑफ the future प्रकल्प हाती घेतला आहे.
लोगों ने बोला बारामती जाओगे तुम्हें देखने को मिलेगा कि आइडियल टाउन क्या होता है, कि किस तरह से आइडियल टाउन रन किया जाता है. और जब मैं आया तो everything was beyond expectations. मैं सोच के of this center of excellence is यहाँ पे एक farm of the future launch KIA जाए, तो एक ऐसा मॉडल फार्म हो जो हम बाकी दुनिया में किसी भी कोई भी लोग पूछे किस तरह का फार्म, कैसे फार्मिंग कर सकते हैं, लाइक लेटेस्ट ए आई कैसे अडॉप्ट कर सकते हैं फॉर स्मॉल होल्डर फार्म, उसको हम यहाँ पर देख सके कि बारामती में जाकर देखो यहाँ पर इस तरह से सारा फार्म रन किया जा सकता है.
शेती आता केवळ मेहनत आणि अनुभवावर आधारित राहिलेली नाही, ती आता स्मार्ट तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अधिक उत्पादक आणि किफायतशीर होत आहे. ए आय आणि सेन्सर तंत्रज्ञान यामुळे शेतीत आमूलाग्र बदल होत आहेत. पाच अत्याधुनिक ए आय उपकरणे जी शेती बदलू शकतात. ड्रोन आणि ए I M L तंत्रज्ञानाद्वारे ड्रोनने काढलेल्या फोटोंचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग तंत्रज्ञानाद्वारे उच्च दर्जाचा हायपर किंवा मल्टीस्पेक्ट्रल कॅमेरा बसवलेले ड्रोन पिकांचे आरोग्य, कीड व रोग, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाण्याचा ताण, पिकांचे वर्गीकरण आणि काढणी नियोजन इत्यादी अचूक माहिती गोळा करण्यासाठी उपयुक्त ठरतात. शेतकऱ्याच्या मोबाईलवर संबंधित माहिती पाठवली जाते. मिळालेल्या डेटाच्या आधारे शेतकरी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने फवारणीचे तातडीने नियोजन करू शकतो. स्मार्ट सेन्सर सिस्टम हे सेन्सर शेतातील जमिनीची आणि पिकांची माहिती रिअल टाइम मध्ये गोळा करतात. जमिनीतील आर्द्रता, मातीतील सामू, ओलावा, विद्युत वाहकता, क्षारता, तापमान आणि पोषण तत्वांची स्थिती नोंदवून शेतकऱ्यांना योग्य सल्ला दिला जातो. यामुळे शेतकऱ्यांना पाण्याचा आणि खतांचा अचूक वापर करता येतो आणि उत्पादन क्षमता वाढते. ए आय आधारित शेती रोबोट. हे रोबोट डेटा गोळा करून काम करतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या भागात तण वाढले असेल तर रोबोट त्वरित निंदणी करून समस्या सोडवतात. हे रोबोट चोवीस तास अचूक काम करू शकतात. पिकांच्या उत्पादनाची भविष्यवाणी करणारे मॉडेल. ए आयच्या मदतीने पिकांच्या उत्पादनाचा अंदाज लावता येतो. आधारे पिकांचे भविष्यातील परिणाम समजून घेता येतात. यामुळे शेतकऱ्यांना पिकांच्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन योग्य नियोजन करण्यात मदत होते. स्वयंचलित सिंचन आणि खत पाण्यासाठी आयओटी तंत्रज्ञानाचा उपयोग. आयओटी सेन्सर्सद्वारे मातीतील अन्नद्रव्ये, सामू अर्थात पीएच, ओलावा, तापमान, आर्द्रता, पानावरील ओलावा, सूर्यप्रकाश, वाऱ्याचा वेग आणि दिशा आणि पावसाचा अंदाज मिळतो. माते पिकांना आवश्यकतेनुसार पाणी पुरवठा होतो आणि अचूक अन्नद्रव्याचं वितरण केलं जातं. या संसाधनांची बचत करताना उत्पादन वाढीस चालना देण्यास मदत करतात आणि या तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती केवळ स्मार्ट होत नाही, तर वेळ, खर्च आणि संसाधनांचा योग्य उपयोग होतो.
भविष्यात अन्न सुरक्षा आणि लोकांची आरोग्याबद्दल वाढती जागरूकता याचा मेळ बसवण्यात एआयचा मोलाचा वाटा असेल. बायोसेन्सर वापरून तुमच्या मानवी शरीरात कोणते घटक कमी आहेत त्याची माहिती सेन्सर एआय फार्मला पाठवेल. थेट एआय फार्म मधील रोबोट ती माहिती संकलित करून तुमच्या शरीराला लागणाऱ्या घटकायोग्य भाजीपाला आणि फळे ड्रोनद्वारे तुमच्या दारापर्यंत पोहोचवतील.
The small farmers, uh, as was part of the Baramati uh, co-op, uh, where you are finally able to, for me, when, when I see these examples where you can take this powerful technology, but make it have impact where a small landowner is able to improve the yield of their land. Uh, and the numbers they shared in terms of reduction in chemicals, forty percent, improvement in water usage by forty percent, and ultimately yield by forty percent was
शेतीकडील बदलता कल लक्षात घेता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अर्थात एआयच्या सहाय्याने शेतीला पुढच्या स्तरावर नेण्याचे ध्येय संस्थेने ठेवले आहे. यासाठी राज्यातच नव्हे तर देशभरात क्रांती घडवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन सज्ज होऊया.
यानंतर उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सत्काराचा समारंभ होत आहे. मी माननीय राजेंद्र पवार, चेअरमन, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि माननीय